नमस्ते, नाव काय आपले दादा?
नमस्कार.
हॅलो, सांगतो.
राजू ड्रायव्हर कोंडवे.
बरं बरं. आणि आज अं, कोणती बैल घेऊन आला दादा?
पतंग घेऊन आलोय.
मित्रांनो, पतंग आलाय बघा. आणि पतंगचं कसं काय नियोजन आहे आज?
आज नियोजन शेटणी केले.
बरं, शेट्टी गेले. बरं, कुठल्या गटात पाळणार काय अंदाज?
पंचावन्नमध्ये पळणार, नऊ नंबर तासावर.
पंचावन्नमध्ये. आदत कोण आहे पतंगला? कसं काय नियोजन आहे भाऊ आज?
त्याने आज पतंग टाकलाय.
पतंग कुणाला पण आदत कुठले?
आपला चंदर.
बरं, कितीची खरेदी, कधी घेतली का आता नवीन?
आत्ता दोन महिने आले खरेदी केली.
बरं बरं बरं, घेतली म्हणायची शेवटी. हा, बरं, पंचावन्नमध्ये जोडी पळताना दिसेल.
हम्म. पंचावन्न महिने जोडे.
बरं, चला आदत दाखवा मला तुमचा.
चला चला.
चला, तुम्हाला शुभेच्छा.
हो, धन्यवाद.
भाऊ, कुठलाही आदत दाखवा की खरेदी केलं कुठलेही.
हे चंदर वासरू आहे.
बरं बरं
ते झऱ्याचं आहे, तो दत्ता पाटलांचा पारशा होता का, त्याची पैदास आहे.
बरं, त्याची पायदास आहे. बरं, कुठल्या खांदी काय?
हा, दोन्ही गांधी पळतं.
दोन्ही खांदी. आज पतंग बरोबर पाळणार आहे.
हो, आज पाटकळचा पतंग आहे.
चांगलं नियोजन केलं दादा.
हो,
बरं, बरेच दिवस लागले का हो खरेदी करायला?
खरेदीदार शोधून शोधून घेत होतो, मनासारखी वस्तू पाहिजे होती नाही का, आणि ती भेटली.
बर बर बर.
हो.
मित्रांनो, हे शैलेश भाऊ आहेत, पुणे जिल्हा केसरी मैदान आयोजित करतात आंग्रेवाडीला, त्या भागामध्ये असतात त्यांचं मैदान. तर काय सांगाल अजून, काय खासियत आहे,
खासियत म्हणजे आतापर्यंत चांगल्या ज्या ज्या मैदानात राह टाकला त्या मैदानात गट पास आहे, चांगल्या चांगल्या बैलांसंग पळालेला आहे.
कुठल्या कुठल्या मैदानात राहिले? बर, आज कितीमध्ये?
आज पंचावन्न मध्ये.
पंचावन्न मध्ये. कुठल्या कुठल्या मैदानात पण गुलाल केलाय?
आता आपल्या इथं कोंडावळ्यात क्वार्टर फायनलला राहिला होता. चार पाचच मैदान वाचून काय ठाणत नाही आपण.
बर
हा, पण ज्या मैदानात आहे त्या मैदानात चांगल्या बैलांसंग गट पास आहे.
बर
सेमीला जरा नशीब इकडं तिकडं होत आहे.
बर बर. नाही, निश्चितच तुम्हाला यश मिळेल. चला, तुम्हाला शुभेच्छा आजच्या मैदानासाठी.
चालेल, धन्यवाद.
कोणता कुणाला घेऊन आला आज?
पिंपरीकरांचा चित्तर.
बरं बरं, कसं नियोजन आहे?
अं, शंभू बाजी खडक वासला यांची बुलेट.
हां, बुलेट बुलेट परत बुलेट पळणार आहे आज?
होय होय.
बरं बरं, त्याच्याबरोबर नियोजन केलं.
हा, त्र्याऐंशी मध्ये आहे, चार नंबर तास.
कितव्या गटात काय? त्र्याऐंशी मध्ये चार नंबर. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, आपल्याला भेटलेले प्रसिद्ध बैलगाडी मालक गुंडाभाऊ पवार नांदवळ. नमस्ते.
नमस्कार.
काय आज कोणती बैल घेऊन आलाय?
रायबान आणि ठाकूर.
मित्रांनो, हा रायबान आहे. आदत रायबान आहे ना?
आदत वर मोठा बैल आहे रायबान आणि आदत अलीकडचा ठाकूर.
बरं बरं. आणि हा ठाकूर आहे. आदतचंच नाव ठाकूर ठेवलंय का?
हो,
बरं बरं. आदत ठाकूर आणि रायबान पळणार आहे.
रायबान.
कितवा गटात काय अंदाज?
एक सदुसष्टला आणि एक त्रेपन्नला.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, साम्राज्य सुद्धा मैदानामध्ये दाखल झालाय बघा, आपण पाहू शकता. मोन्या पण आहे त्याबरोबर. मोन्या आज साम्राज्य पळणार आहे का? आज पळणार आहे साम्राज्य. मित्रांनो, संबंध हिंदुस्थानचा लाडका, महाराष्ट्राची आणबान शान असणारा दशम हिंदकेसरी बकासुर पेडगावच्या मैदानामध्ये दाखल झालाय. आज आदतचं मैदान होतंय, त्या मैदानासाठी पुन्हा एकदा दशम हिंदकेसरी बकासुर सज्ज झालेला आहे.
ए दादा थांबा.